नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मंडळी, चार बारा दोन हजार पंचवीस रोजी आज दहिवाळ गावाला भव्य कुस्ती मैदानचं आयोजन करण्यात येते. मित्रांनो, श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य कुस्ती मैदान आज पार पडणार आहे. मित्र, मागच्या वर्षी आपण दहिवाळ गावाला कुस्ती मैदानाला हजेरी लावली होती आणि आपल्यासाठी कुस्ती मैदानची व्हिडिओ घेऊन आलो होतो मित्रांनो. तर दहिवाळ गावाची कुस्ती मैदान दुपारी बारा नंतर सुरू होणार आहे आणि मैदानमध्ये चांगल्या कुस्त्या बघायला भेटतात मित्रांनो. गाव दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. एक कुस्ती मैदान दरवर्षी एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्तीसाठी ओळखला जातो मित्रांनो. आणि शेवटची कुस्तीला चांदीची गदा आणि अकरा हजार रोख रक्कमवरती कुस्ती लागत असते दहिवाळ गावाला. तर आपण दहिवाळ गावाला जाऊन कुस्तीची मजा घेऊ शकतात मित्रांनो. आणि आपल्याला यावर्षी दहिवाळ गावाच्या कुस्ती आपल्याला यावर्षी आपल्याला दहिवाळ गावाच्या कुस्त्या इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार नाही मित्रांनो. याची सर्व कुस्ती प्रेमींनी नोंद घ्यायची मित्रांनो..